दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सोलापूरच्या खासदार प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांनी भेट देऊन श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत वडील सुशीलकुमार शिंदे यांनी सहकुटुंब दर्शन घेतले. यावेळी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सदस्य संभाजी शिंदे, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर महाराज, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड, कार्यकर्ते आणि मंदिर समितीचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.